दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यशाची परंपरा कायम राखत मोठेगावकर क्लासेसने घवघवीत यश संपादन केले आहे, ज्यामध्ये चार विद्यार्थ्यांनी तर शंभरपैकी शंभर टक्के गुण मिळवलेत. तसेच लातूर परिसरातील अनेक शाळेतील प्रथम क्रमांकाचे विद्यार्थी हे मोठेगावकर क्लासेसचे असल्याचे समजते. या यशामागचे गमक जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या टीमने बातचीत केली मोठेगावकर क्लासेसमधील गुणवंत विद्यार्थ्यांशी, तसेच यांना घडवणाऱ्या मोठेगावकर सरांशी. विद्यार्थ्यांची जिद्द आणि क्लासेसची मेहनत यावरच हे सर्व उभे राहिल्याचे मोठेगावकर सरांनी सांगितले. तसेच आमच्या यशामध्ये मोठेगावकर क्लासेसचा मोठा वाटा असल्याचे विद्यार्थ्यांनीही बोलून दाखवले.
दोनशे तेरा एकशे तेरा विद्यार्थी हे लातूर विभागाचे शंभरपैकी शंभर आहेत. त्यामध्येच मोलाचा वाटा म्हणजे मोटेगावकर क्लासेसचा आहे.
सर्व टीचर्स, हे सर्व श्रेय मी माझ्या टीचर्सला, माझ्या पॅरेंट्सला आणि स्पेशली मोटेगावकर सर, त्यांनी आम्हाला दिलेल्या गायडन्सला देईन.
एक एक मार्क कसा घ्यायचा ते पूर्ण त्यांनी मला शिकवलं, कसा पेपर लिहायचा काय नाही, ते सगळं मला सपोर्ट क्लासवाल्यांनी दिला आणि त्याच्यामुळे मी माझं श्रेय आणि माझ्या फॅमिली आणि क्लासला देईन.
चार विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंटाईल आहेत, म्हणजे खूप मिरॅकल रिझल्ट आहे. श्रीमंत किती श्रीमंत झाले याच्यानुसार देशाची प्रगती होत नाही, परंतु ज्यावेळेस तळागाळातले लोक जेव्हा पुढे येतील, जीवनात मोठी प्रगती करतील, त्याच्यानुसार त्या देशाची प्रगती, तरच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नाचा भारत देश घडू असं. आपल्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आत्ताच दहावी बोर्डचा रिझल्ट डिक्लेअर झाला, सीबीएसई बोर्ड आणि आपलं स्टेट बोर्डचा रिझल्ट डिक्लेअर झाला. या बोर्डमध्ये आरसीसीच्या फाउंडेशन विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेतली. फाउंडेशनचा मेन उद्देश, आम्ही मागच्या चार वर्षापासून आम्ही फाउंडेशन सुरू केलंय. त्याचा मेन उद्देश होता कारण लातूरचे खूप सारे विद्यार्थी कोटा, हैदराबाद या ठिकाणी जात होते I I T, AIIMS, NEET, AIIMS या प्रिपरेशनसाठी. तर त्यांनी लातूरमध्येच ते विद्यार्थी थांबायला पाहिजे असा मेन उद्देश होता. आणि आज लातूरमध्ये number one result R C C foundation दिलेला आहे. जवळपास eighty five students above ninety percent आहेत. चार विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंटाईल मार्क्स आहेत. मिरॅकल रिझल्ट आहे. असा एकही क्लास नाहीये की ज्या क्लासेस इतका टॉप रिझल्ट आहे. खरंच आज म्हणजे इतका सत्कार करून करून आम्ही थकलो, पण इतकं भारी वाटतंय. आजचा दिवस खूप आनंदी दिवस आहे. याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीना आणि आमच्या पूर्ण जे RCC फाउंडेशन टीम आहे यांनी जे यांनी प्रयत्नानं जे करून घेतलं त्या टीमला जाते असं मला वाटतंय. तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. आज तुम्ही कुठले शाहू कॉलेज असेल, RCC क्लास असेल, आज इथे पहिल्या टॉप टेन मध्ये जे चार पाच विद्यार्थी आहेत लातूरमध्ये ते RCC फाउंडेशनचे विद्यार्थी आहेत. ते फाउंडेशन शिवाय रिझल्ट नीट आणि एम्सला रिझल्ट येऊ शकत नाही. पालकांना सांगतोय काही करा, आपण फाउंडेशन कुठेही करा, पण आपण आधी जॉईन करा. आधी क्लास लावण्यापूर्वी पालकांना सांगतोय आधी डेमो लेक्चर करा, नंतर आपण क्लास जॉईन करावा. कारण फाउंडेशन शिवाय पहिल्या प्रयत्नामध्ये डॉक्टर एम्सचा नंबर लागणं किंवा नीट क्रॅक करणं, जेई क्रॅक करणं हे सोपं काम नाही. मला असं वाटतंय फाउंडेशन मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे असं मला वाटतं.